नमस्कार लातूर जिल्ह्यामध्ये मागासवर्ग आयोगामार्फत सर्वेक्षण जे सूचना दिल्या होत्या ते सुरू केलेलं आहे जवळपास नऊ हजार सहाशे पंच्याऐंशी प्रगणक जे इन्युमरेटर आहेत आणि गोखले इन्स्टिट्यूटनी जो ॲप डेव्हलप केला आहे त्याचं पूर्ण प्रशिक्षण आम्ही घेतलेलं आहे दोन टप्प्यामध्ये हे प्रशिक्षण घेतलं होतं सुपरवायझर्स आणि जे फील्डवर आमचे लोक काम करणार आहेत इन्युमरेटर्स यांना प्रशिक्षण दिलेलं आहे आणि आज मी स्वतः पण व्हिजिट केलेली आहे आणि हे काम सुरू झालेलं आहे येत्या सात दिवसामध्ये आमचं हे पूर्ण सर्वे संपणार आहे याचा बेकी बेसिक ऑब्जेक्टिव्ह म्हणजे तुम्हाला माहीत आहे की मागच्या चार महिन्यापासून आ, लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास चौदा ते पंधरा विभागामार्फत साडे तेवीस डॉ लाख डॉक्युमेंट जे आता वाढतच आहेत एवढे तपासले गेले आहेत ज्याच्यामध्ये जेलचं रेकॉर्ड होतं आरोग्याचं होतं शिक्षण खात्याचं होतं महसुली रेकॉर्ड होतं अभिलेखचं रेकॉर्ड होतं लातूरमधनंच तेतीस चौतीसची जी इसंवार नोंद आणि ती नोंदवाई होती ते सुद्धा आपल्या इकडे सापडलेलं होतं आणि यामध्ये कुणबी नोंदी शोधण्याचं काम युद्धपातळीवर करण्यात येते आजही ते चालू आहे साधारणतः आरोग्य विभागाकडनं जे वॅक्सिनच होतं कॉलरा किंवा जुने जे डॉक्युमेंट्स होते हे सुद्धा आम्ही शोधतो आहोत त्यामधल्या नोंदी तपासत आहोत आणि ज्या कुणबी नोंदी आमच्याकडे सापडलेल्या आहेत त्या कुणबी नोंदींचे प्रमाणपत्र देण्याचं सुद्धा सगळ्या उपविभागात युद्धपातळीवर काम चालू आहे सगळ्या गावांमध्ये दवंडी पेटवण्यात आलेली आहे पुनश्च की ज्यांच्याकडे उपलब्ध कागदपत्रे किंवा काही डॉक्युमेंट्स असतील तर त्यांनी तालुक्याच्या एक खिडकीमध्ये किंवा जिल्ह्याची एक खिडकी किंवा ग्रामसेवण किंवा तलाठी यांच्याकडे द्यायचे आहेत मग खाजगी व्यक्तींनी सुद्धा दिले तरी ते आम्ही स्वीकृत करून त्याची कुठली वंशावळ किंवा लिंकेज लागत आहे का याचासुद्धा प्रयत्न कर करत हो। आहोत याच पद्धतीने आता आमचे बी एल ओज जे आहेत म्हणजे बी त्यांच्याकडे सुद्धा जी मतदार यादीचं काम आज रोजी चालल्यामुळे आम्ही इतरत्र स्टाफसुद्धा घेतलेला आहे जसा कृषीचे लोक आहेत ग्रामसेवक आहेत तर इतर लोकांचासुद्धा मॅक्झिमम सगळ्यांचं करून हा सर्वे हा लवकरात लवकर होईल आम्ही त्यासाठी प्रयत्न करत आहोत लोकांमध्ये आम्ही पोहोचलो आहोत लोकांनासुद्धा आम्ही विनंती केली आहे आपल्या मीडियामार्फतच की या सर्वेक्षणाला जास्तीत जास्त सहकार्य करा आणि त्याची माहिती द्या जेणेकरून आमचं सर्वेक्षण विहित कालावधीत मुदतीत पूर्ण होऊन आम्ही ते गोखले इन्स्टिट्यूट आणि शासनाकडे सादर करू